आता पाहूया बातम्या विस्तारानं. चीनमधल्या तियानजिन इथं होत असलेल्या एससीओ अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या पंचवीसाव्या शिखर परिषदेच्या पूर्ण सत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भाषण करणार आहेत. जागतिक समीकरणांमधली भारताची भूमिका ते यावेळी विशद करतील. भारताचा लोककेंद्रित विकासाचा दृष्टिकोन तसंच दहशतवाद विरोधी रणनीती ते स्पष्ट करतील. अनेक जागतिक मुद्द्यांवरच्या भारताच्या भूमिकेचाही ते उहापोह करतील. दोन दिवसांच्या या परिषदेसाठी वीसहून अधिक देशांचे प्रमुख आणि दहा आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख उपस्थित आहेत. चीन पाच पाचव्यांदा एससीओ शिखर परिषदेचं आयोजन करत आहे. या परिषदेचं अध्यक्षपद राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग भूषवत आहेत. चीनच्या अध्यक्षतेखाली दोन हजार पंचवीस हे वर्ष एससीओ शाश्वत विकास वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे. एससीओ ही एक स्थायी आंतरसरकारी आंतरराष्ट्रीय संघटना आहे. भारत दोन हजार सतरापासून एससीओचा सदस्य आहे. चीन, Russia, Bharat, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Pakistan, Uzbekistan, Iran आणि बेलारूस हे एससीओचे सदस्य देश आहेत. एससीओ सदस्य देशांच्या राष्ट्रप्रमुख आणि सरकार प्रमुखांसाठी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला देखील काल पंतप्रधान उपस्थित होते. चीनमध्ये तियानजिन इथं काल